नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी सर्वात मोठा राज्य शासनाचा निर्णय स्पष्ट करणार आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय. या संदर्भामध्ये टायटल आहे राज्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्यातील सरकारने घेतला सर्वात मोठा निर्णय. 29 जानेवारी 2024 म्हणजे आजचीच बातमी असून मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की राज्य सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ही बातमी कोणती आहे, या बातमीबाबत आपण सविस्तर माहिती पाहूया. विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी फी भरली नाही म्हणून 10वी आणि 12वीची विद्यार्थ्यांचे परीक्षा प्रवेशपत्र, निकाल, शाळा सोडण्याचा दाखला किंवा इतर कागदपत्र देण्यास नकार देणाऱ्या खाजगी संस्थांना आवरा. महाराष्ट्र शासन बाल हक्क संरक्षण आयोग आणि शिक्षण आयुक्तांना बजावले आहे. तर परीक्षेच्या तोंडावर शाळा करत असलेल्या या अडवणुकीच्या प्रश्नाबाबत महाराष्ट्र राज्य विद्यार्थी पालक संघाचे नितीन दळवी यांनी आयोगाकडे तक्रार केली आहे. या तक्रारीत ची दखल घेत आयोगाच्या अध्यक्षा सुशीशाबेन यांनी शिक्षण आयुक्तांना पत्र लिहिले आहेत आणि या पत्रात नोंदवले आहे आणि उपाय सांगितले आहेत आणि या योजनेवर योग्य कारवाई करा आणि अहवाल तयार करा, या आदेशाने शहा यांनी दिले आहे. पूर्ण काळात किंवा कोरोना काळामध्ये तो लॉकडाऊन मुळे अनेक पालकांना आर्थिक अडचणींना सामना करावा लागला होता. याबाबत 5 प्रकरणे झाली. ही फी वेळेवर न दिल्याने 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी खाजगी शाळांच्या मुख्याध्यापकांनी हॉल तिकीट न दिल्याच्या गंभीर प्रकरण उजेडात आली आहेत आणि याबाबत निकालपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, कागदपत्रे अडवली गेली. या घटनेमुळे अनेक विद्यार्थ्यांचे वर्ष वाया गेले. विद्यार्थी काही शिक्षणाच्या प्रवाहातून बाजूला फेकल्या गेल्याची भीती दळवी यांनी व्यक्त केली आहे. दळवी यांच्याकडे अशी 5 प्रकरणे आली होती. या प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे म्हणजे खाजगी शाळांच्या प्रशासनाच्या मनमानीमुळे काही विद्यार्थ्यांची 2 वर्षे वाया गेली तर काही विद्यार्थ्यांची 4 वर्ष शिक्षणापासून वंचित राहिले. अशा अनेक प्रकारे अद्यापही घडत असून खाजगी शिक्षण संस्थेची मनमानी सुरू आहे. विद्यार्थी आणि पालकांच्या खाजगी शाळांच्या भीतीने शिक्षण विभागाकडे तक्रार करत नसल्याचे नितीन दळवी यांनी पुन्हा म्हटले आहे. म्हणून संस्थेला आवरा, अशा प्रकारचा त्वरित शासन निर्णय घ्या. अशा प्रकारे सर्वात मोठा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे, त्याचे स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.